काय पाहती माझ्याकडं?
काय पाहू मी तुम्हाकडं?
काय पाहती? तोंड आणि ते तुझं काळं.
तुमचं कोणतं एवढं तोंड गोर आहे?
तर माझ्याकडे वाकू वाकू नाही पाहायचं ना, तोंडा बुक्का मारी तुझ्यावाल्या.
देवाने डोळे दिले पाच हाती.
पावसाचे डोळे दिले?
मग.
तिकडं पाय ना मग रस्त्यानं.
मला इकडंच पाच असन तर.
इकडं काय पाहती माझं तोंड?
तुमचंच तोंड थोडी आहे इकडं.
माझं तोंड थोडी आहे. अकलीचा पत्ता नाही, काही नाही, काही बोलायचं, काही करायचं.
कोणाला अक्कल नाही?
तुला लय अक्कल आहे का याच्यात? आहे का दिमागामध्ये आहे का या याच्यात? तर काहीच नाही, भेजा नाही. बोकड्याचा भेजा आणावा लागेल काढून टाकायला याच्यात, तवा चालन तो.
तुमच्या ह्याच्यात आहे का भेच्या?
काढून दाखवावं लागेल तुला. घेशीन तू तुझ्या याच्यात टाकून माझ्यावाला.
आमचा आमचा दिमाग लय चांगले.
हा, दिमाग चांगला आहे? पाहू दे बरं. उवा दिसत्या मला सगळ्या, दिमाग तर दिसतच नाहीये.
दिमाग कसा वर तर लटकेल राहता का?
मला वाटलं ते उवा आहे ना खाऊन काढला का काय बा वर, त्याच्यामुळे मला अक्कल चालत नाही बा. काल कशी चालली ती रस्त्याने उड्या मारीत नुसती.
तुम्ही नाही का तुमचं बोलत जा ना. तुम्ही नाही का उड्या मारत समोर समोर चालले होते, मला मागत
माझं का? माग तुला म्हणलं चाल पुढं पुढं, चाल पुढं पुढं चालतो, तू मागं थांबली तिकडं. मागं काय होतं काय माहिती तुझं. चालायचं ना सोबत. सोबत.
तुम्ही पण चालायचं ना मग सोबत. माणूस थांबलं तर थांबायचं, थांबल्यानं काय होतं?
वा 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 वा, उलट बोलू नको, नाहीतर आहे ना हे असं धरीन आणि असं आदळीन असं. डेंजर आहे, डोकं बिकं टाकीन फोडून तोडून तू.
आमचं डोकं फोडलं तुम्हालाच भरं लागन ते.
मला कसं भरावं लागन ते?
हा मग.
अशा तंगड्या धरीन ना.
माय येणार आहे काय भराले?
तू तंगड्या धरून देईन खाली फेकून.
कुठं खाली फेकशाल?
तिकडं खाली फेकून देईन.
लोक काय पागल बिगल आहेत का?
लोक पागल आहे? उचलून घेऊन जातील का तुला?
लोक म्हणतीनच नाही बाई कस कधी पडली बापा, मला विचारीनच ना लोक.
मग तू काय सांगशील? माझं नाव सांगशील का?
आणि मग तुमचंच नाव सांगेन मी.
आणि चांगले ते लोक काय करतील मला?
काय करतील?
काय सांगतील? तू काय सांगशील आणि काय बोलतील लोक मला?
मी जे खरं आहे तेच बोलीन.
अरे पण मी केलं काय तुला? जास्त बडबड करते म्हणून टाकली म्हणे खाली उचलून. अक्कल ना फाकल तिला बोलायची म्हणून टाकली म्हणे उचलून. काय करणार लोक? म्हणून नवरा बायकोचे भांडण आहे.
पण तुम्हाला म्हणतीनच ना भाऊ तू असं काम फेकलास म्हणून.
म्हणीन ना, तिथं तोंडले चालतं म्हणीन, गप्प बैस गप्प बैस म्हणतो म्हणीन, तर गप राहत नाही ना हे तोंड, नुसतं बडबड बडबड करत राहतं म्हणीन ना. मग काय?
पण मी अजून वाढवून सांगेन त्या लोकायला.